स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबातील महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. त्यांचे बालपण देखील तिथेच गेले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लहानपणापासून त्यांच्यामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत. एकदा टिळकांच्या गुरुजींनी त्यांना वर्गातील टरफले उचलायला सांगितले. त्यावर टिळकांनी "मी शेंगा खाल्ला नाही तर टरफले उचलणार नाही" असे बाणेदार उत्तर दिले. देशभक्तीची प्राणज्योत 1 ऑगस्ट 1920 रोजी मावळली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार, असं सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील जन्मले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते एका मराठी कुटुंब महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. ते
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते.
लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत होते. एकदा गुरुजींनी टिळकांना शेंग्या खायला सांगितले. त्यावर टिळकांनी सांगितले, मी शेंग्या खायला नाही, मी विचारणार नाही, असे बाणेदार उत्तर दिले. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक यांचा जन्म चिखली या गावी झाला. यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते, तर त्यांच्या आईचे नाव त्यांनी केसरी व मराठी ही वृत्तपत्रे लिहिली.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार. सिंहगर्जना लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1853 रोजी झाला.
चल, संपलं.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी जन्मले. त्यांचे बालपण देखील तिथेच गेले.
त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत. धन्यवाद.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणार आहे, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. ते एका मराठी कुटुंबात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी जन्मले. त्यांचे बालपण देखील तेथेच गेले. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली होती. ते छत्रपती शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत. एकदा टिळकांच्या गुरुजींनी वर्गातले टरफले उचलायला सांगितले. त्यावर टिळकांनी "मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही" असे सांगितले. धन्यवाद. मी ध्रुवांगी नांदकर, विषय मांडतो लोकमान्य टिळक. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर, आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांना लाडाने बाळ म्हणत होते. ते खूप हुशार होते. सर्वांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती हे सण सुरू केले. लोकमान्य टिळक यांचा जन्म
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारा परिसर, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करत असणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्याविषयी मी बोलणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक होय. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख बुद्धीचे होते.
वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यानंतर त्यांनी लोकजागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. आत्मविश्वास, निर्भीडपणा हे लोकमान्य टिळकांचे गुण होते. 1877मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी वकिलाची पदवी मिळवली. टिळकांनी गणित शिक्षक म्हणून कार्य सुरू केले. लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावी म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती उत्सव त्यांनी सुरू केले. मंडालेच्या तुरुंगात गीता ग्रंथ लिहिला. भारत माझा देश या अनुवर्तनास 1 ऑगस्ट 1930 रोजी निधन झाले. असेच म्हणावे वाटते की लोकमान्य झाला तुम्ही भूत भविष्य वर्तमानी, लोकमान्य झाला तुम्ही भूत भविष्य वर्तमानी. आजही तुमच्या देशप्रेमाची गोष्ट आजही इतिहासाच्या पानोपानी, आजही इतिहासाच्या पानोपानी. धन्यवाद.
त्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी मी नम्र विनंती करतो आणि मी माझ्या पुढील भाषणाला सुरुवात करतो. लोकमान्य टिळकांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म 23 जुलै 56 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना केली. मंडालेच्या तुरुंगात असताना, कारावास भोगत असताना गीता रहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. धन्यवाद.